नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा क्षेत्राचे लोकप्रिय दिवंगत खासदार बाळूभाऊ धानोरकर यांच्या द्वितीय पुण्यतिथीनिमित्त आयोजित आठवणीतील बाळूभाऊ हा पुण्यस्मरण कार्यक्रम येथील शगुन हॉल येथे भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. बाळूभाऊ यांच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आणि त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आयोजित या कार्यक्रमाला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून नागरिक, कार्यकर्ते आणि हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष तथा आमदार नानाभाऊ पटोले, खासदार प्रतिभाताई धानोरकर, खासदार नामदेवराव किरसान, माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार, आमदार सुधाकर अडबाले, आमदार अभिजित वंजारी, आमदार किशोर जोरगेवार, आमदार संजय देरकर, आमदार कीर्ती भांगडिया, माजी मंत्री शिवाजीराव मोघे, माजी आमदार सुभाष धोटे, माजी आमदार वामनराव कासावार, माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, माजी आमदार विश्वास नांदेकर, माजी आमदार अविनाश माजूरकर, माजी आमदार ख्वाजा बेग यासह मोठ्या प्रमाणात मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान बाळूभाऊ धानोरकर यांनी चंद्रपूर जिल्ह्याच्या विकासासाठी सर्वसामान्यांच्या हितासाठी केलेल्या योगदानाला सलाम करण्यात आला. अनेक वक्त्यांनी बाळूभाऊच्या तळमळीची आठवण करून दिली. या कार्यक्रमात शेकडो ऑटो चालकांना प्रत्येकी दहा लक्ष रुपयांचे विमा संरक्षण कवच प्रदान करण्यात आले. या विमा संरक्षण कवचाची रक्कम पाच कोटीपर्यंत जाणार आहे. सामाजिक उपक्रमाअंतर्गत कल्पतरू गणेश मंडळास वातानुकूलित शवपेटी भेट देण्यात आली. बाळूभाऊ मित्र परिवार व लोकसभा क्षेत्रातील मोठ्या प्रमाणात चाहते यावेळी उपस्थित होते.